माझे नाव कुमारी खदिजा इरफान शेख आहे. मी इयत्ता चौथी अ ची विद्यार्थिनी. आज मी तुम्हाला एक ऐतिहासिक गोष्ट सांगणार आहे. त्या गोष्टीचे नाव आहे हिरकणीची शौर्यकथा. ही कथा आहे एका आईची. ही कथा आहे एका आईच्या प्रेमाची. छत्रपती शिवाजी महाराज की. असं म्हटलं की प्रत्येकाच्या अंगावर शहारे येतात, प्रत्येकाची छाती गर्वाने फुलते आणि सहजच तोंडातून उद्गार बाहेर पडतात, जय. अशा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळातील गोष्ट. रायगड एक भव्य दिव्य किल्ला, ज्याचे पूर्वीचे नाव रायरी. जावळीच्या मोऱ्यांकडून छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरीचा प्रदेश जिंकून घेतला. त्या ठिकाणी एक भव्य दिव्य किल्ला बांधला आणि त्याला नाव दिले रायगड. डोंगर दऱ्यामध्ये वसलेला हा किल्ला शिवरायांना फार आवडला. शिवाय किल्ल्यावरून चौफेर नजरही ठेवता येत होती. सुरक्षिततेच्या दृष्टीने हा किल्ला अतिशय योग्य होता. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडाला मराठ्यांची राजधानी म्हणून घोषित केले. तेथे आवश्यकतेनुसार सोयी सुविधा केल्या, बाजार बनवला.
मोबाईल कोणाच्या हातात द्या आणि तुम्ही आणि आवाज जरा कमी करा सांगितलं, लई आवाज.
त्यानंतर ठिकठिकाणा होऊन व्यापारी आपल्या वस्तू विकण्यासाठी येऊ लागले. त्यामुळे सुरक्षेला प्रथम प्राधान्य दिले पाहिजे हे शिवरायांनी ओळखले. शिवाय हा किल्ला म्हणजे स्वराज्याची राजधानी, म्हणजे सुरक्षा ही हवीच. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी गडावर नियम चालू केले. छत्रपती शिवाजी महाराजांचे नियम म्हणजे एकदम कडक पण प्रजाहिताचे होते. गडावर कडेकोट बंदोबस्त असायचा. सूर्यास्तानंतर तोफ झाली की गडाचे दरवाजे बंद करायचे आणि सूर्योदय झाला की गडाचे दरवाजे उघडायचे, असा नियम होता. त्यामधल्या वेळेत कुणीही गडाच्या बाहेर येऊ शकत नव्हता आणि कुणीही गडाच्या आत येऊ शकत नव्हता. असं म्हणतात की आली तर ती फक्त हवा असेल आणि गेला तर ते फक्त पाणी असेल. रायगडाच्या पायथ्याशी एका झोपडीत एक एका झोपडीत एक स्त्री आपल्या नवऱ्यासोबत आणि तान्ह्या बाळासोबत राहत होती. तिचे नाव होते हिरकणी, म्हणजे हिरा. नवरा राजांच्याच संन्यास सेवेला होता. घरात घरात तान्हे बाळ.
पोटापाण्यासाठी ती आपल्या गोठ्यातले दूध घेऊन रायगडावर विकायला जायची. एक दिवस ती नेहमीप्रमाणे आपल्या बाळाला पाळण्यात झोपून शेजारच्या बायकांसोबत दूध घेऊन रायगडावर विकण्यासाठी घेऊन गेली. तिने दूध विकले, पण दूध विकता विकता तिला उशीर झाला. सूर्यास्त झाला. तोफ कडाडली आणि हिरकणी भानावर आली. ती धावत पळत गडाच्या दरवाजापाशी आली, पण गडाचे दरवाजे तोपर्यंत बंद झाले होते. तिने शिपायांना विनंती केली, घरची परिस्थिती सांगितली, पण शिपायांना सर्व समजत जरी असेल तरी ते काही करू शकत नव्हते. त्यांनी तिला गडावरच आसरा घ्यायला सांगितला. पण एका आईला आपल्या लेकरावाचून करमेल कसे? ती बाळाच्या आठवणीने व्याकुळ झाली होती. काय करावे तिला काही समजत नव्हते. शेवटी तिने निर्धार केलाच. तिने कड्यावरून खाली उतरून जायचे ठरवले. रात्र रात्र झाली. सर्वत्र अंधार होता. कडा खूप खोल होता. तरीही तिने जोखीम पत्करली. कड्यावरून खाली उतरताना तिच्या हातापायाला जखमा झाल्या, ओरखडले, पण कशाचीही पर्वा न करता ती कड्यावरून खाली उतरली. घरात जाऊन तिने आपल्या बाळाला दूध पाजले, तेव्हा कुठे तिचे मन शांत झाले. ही बातमी पूर्ण गावात पसरली. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना ही बातमी समजली तेव्हा ते चकित झाले. जर एवढीशी पोर कडा उतरू शकते तर शत्रूला सहज कड्यावरून वर चढूनही जाईल, असे विचार त्यांच्या मनात येऊ लागले. त्यांनी लगेच हिरकणीला बोलावून घेतले आणि तिला विचारले की ती कसा काय कड्यावरून खाली उतरली. तिने सर्व घडलेली गोष्ट त्यांना सांगितली. आपल्या बाळासाठी तिने हे धाडस केले हे शिवरायांना समजले. त्यांनी तिला साडी, चोळी व इनाम देऊन तिचे कौतुक केले आणि हिराच्या धाडसाची गोष्ट कायम लक्षात राहावी म्हणून शिवरायांनी त्या कड्याला हिरकणी बुरुज असे नाव दिले. म्हणून म्हणतात, प्रत्येक आई असतेच हिरकणी. तात्पर्य तात्पर्य शेवटी आई ती आईच असते. आई आपल्या बाळासाठी काहीही करू शकते. जय शिवराय. धन्यवाद.